तुम्ही या संगमेश्वरमधल्या सरदेसाई वाड्याला एकदा तरी अवश्य भेट द्या. काहींना वाटतं की हा फक्त एक छोटासा वाडा आहे, ही छोटीशी जागा आहे, काय इथे बघण्यासारखं काय नाही, विशेष तर असं काय नाही, पण तुम्ही ना एकदा हा वाडा बघाच मित्रांनो. कारण इथं संभाजी महाराजांनी शेवटची लढाई केलेली आहे. त्यांचं शेवटचं स्वतंत्र जीवनाची रात्र त्यांनी इथं या वाड्यामध्ये मुक्कामी राहिलेले होते. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, काही लोक बदनाम करतात, काही लोक खोट्या अफवा पसरतात. मुकर्रब खान 80,000ची सेना घेऊन आला होता. 80,000ची सेना वगैरे आणायला त्याला एवढा टाईम नव्हता, कारण त्याला पक्का माहिती होतं जर संभाजी महाराजांना थोडीशी जरी चाहूल लागली की मुकर्रब खान येतोय आपल्यावर चालून, तर मुकर्रब खान 80,000 काय 8 लाख जरी सैन्य घेऊन आला असता तरी त्याला सह्याद्रीमध्ये तुडू तुडू मारलं असतं संभाजी महाराजांनी. पण संभाजी महाराजांना माहिती नव्हतं की तो येतोय. तो 3,000चं सैन्य घेऊन इथे आला, कारण त्याला एवढं सैन्य घेऊन येणं एवढ्या लवकर शक्य नव्हतं. त्याला जेव्हा कळालं की संभाजी महाराज इथं संगमेश्वरला मुक्कामाला आहे, त्याच्यानंतर तो फास्ट, तेव्हा तो तिकडेच होता खाली कोकणामध्ये, तेव्हा तो तिकडनं इकडं आला. तर तो 3 ते 4,000 सैन्य होतं त्याच्यासोबत, आणि तेव्हा संभाजी महाराजांसोबत 300 ते 350 सैन्य होतं. त्यातलं त्यांनी काही सैन्य संताजी घोरपडेंसोबत रायगडाकडे पाठवलं आणि त्यांच्यासोबत इथे जे उरलेलं सैन्य होतं त्याच्यामध्ये कवी कलश वगैरे आणि मालोजी घोरपडे बाबा पण होते, जे की 80 वर्षाचं म्हातारं होतं, 60 का 80 वय होतं त्यांचं. आणि त्यांचं जे शौर्य बघून मुकर्रब खान हैराण झाला होता की संभाजी महाराजांसाठी एक एवढ्या वयाचे, म्हणजे एवढे वयस्कर आजोबा पण एक तरण्या बांड पोरापेक्षा पण हिमतीने लढतायत, तर किती प्रेम होतं जनतेचं हे कळून येतं त्यावेळेस. पण नियतीने म्हणतात, नियतीने मोका संधी दिली नाही संभाजीराजांना एक, आणि तेही इथून निसटू शकत होते. तर काही लोकांना प्रश्न पडतो की जर इथून संताजी घोरपडे निसटू शकत होते, ते इथून गेले, तर मग संभाजी महाराज का गेले नाही? संभाजी महाराज हे शिवपुत्र होते आणि ते स्वराज्याचे छत्रपती होते. ते आयरे गेरे कोणी पण नव्हतं की कुणाला भिवून पिळणार आहे. तर मुकर्रब खान 3000 सैन्य का घेऊन आला होता? तर 3000 सैन्य तो याच्यासाठी 3-4 हजार सैन्य घेऊन आला होता की त्याला महाराजांना पकडून इथून गुपचाप फास्ट त्यांना एक व्यवस्थित ठिकाणी नेलं जावं, कारण जास्त सैन्य जर असतं तर कदाचित दुसऱ्यांना कळालं असतं. मराठ्यांचे जागोजागी किल्ल्यांवरती सैन्य होतं, ते त्या सैन्यांपासून बचण्यासाठीच त्याने थोडं सैन्य आणलं असावं. आणि थोडं इथं आल्यानंतर हे ना थोडं असं डोक्यामध्ये विचारांचं काहूर माजतं, कशी असेल ती रात्र ज्या दिवशी संभाजी महाराजांचा पराक्रम इथल्या मातीने पाहिला.
साक्षात महादेवाचा रुद्र अवतार इथं संभाजीराजांनी घेतला असेल त्या दिवशी. आणि किती भयंकर ती रात्र असेल. एकीकडे मुकर्रब खान, त्याचे 3,000 3-4 हजार सैन्य आणि दुसरीकडे फक्त 250 ते 300 मावळे आणि छत्रपती संभाजी महाराज. त्यांच्या मनात आलं नसेल का थोडा वेळ पण की आपण इथून पळून जावं, हे करावं. कोणी म्हणतात की त्यांनी जायला पाहिजे होतं, पण ते म्हणतात ना की <clears throat> एखाद्या पिढीमध्ये असा एखादा असतो शूरवीर की जो कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही, हे नाही. आणि संभाजी महाराजांबद्दल ही तसंच आहे की ते पहिल्या लहानपणापासूनच ते धाडसी होते. आणि तुम्हाला माहिती आहे की त्यांनी 140 लढाई केल्या, त्याच्यापैकी ते एकही लढाई हारले नाही. याचं कारण की ते अफाट त्यांच्यामध्ये अफाट पराक्रमी होते, ताकद होती त्यांच्यामध्ये आणि बुद्धी क्षमता पण ते खूप खूप जास्त बौद्धिक क्षमता पण होती त्यांची. ते इथून निसटू शकत होते पण ते निसटले नाही. आणि ती थोडं जरी इथं इमॅजिन केलं तर असं डोक्यामध्ये मुंग्या येतात, ती रात्र कशी असेल, तो वाडा कसा असेल आणि संभाजी महाराज लढले कसे असेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. एकदा अवश्य भेट द्या या सरदेसाईच्या वाड्यांना, कारण ही इथली जागा ऐतिहासिकच नाही तर ही जागा एक तुम्हाला एक काय म्हणतात ते की ही जागा तुम्हाला एक इतिहासात घेऊन जाते की ते छत्रपती संभाजी महाराज कसे लढले. तर आपला हा या कन्याकुमारी यात्रेचा दुसरा दिवस. तर काल आपण पुण्यावरनं मुंबईला गेलो. मुंबईवरनं आपण कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेसनं आपण संगमेश्वरला आलो आणि सकाळी संगमेश्वरवरनं आपण पायी आलो. तिथे मधात तुम्हाला नावडी नदीवरती एक शास्त्री पूल लागतो. त्या पुलावरनं तुम्ही आत आले 1-1.5 किलोमीटर चालत की ह्या गावामध्ये, संगमेश्वर गावामध्ये तुम्हाला हा असा वाडा दिसेल, हा सरदेसाईचा वाडा. पण हा पूर्ण म्हणजे ह्या गावामध्ये जवळपास 90% वाडेच आहेत. तर कुणालाही विचारत यायचं तुम्हाला इथं वॉकिंग डिस्टन्सवरच हा वाडा आहे आणि वाड्याच्या पाठीमागेच आपली नावडी नदी आहे.
आले तर नक्कीच भेट द्या. आणि आता आपलं इथून पुढचं ठिकाण आहे आपलं, आपल्याला इथून पुढं जायचं आहे आता मार्लेश्वरला. आज जाणं झालं मार्लेश्वरला तर आज मुक्काम मार्लेश्वरलाच करायचा आहे. तिथून पुढे नंतर परवा दिवशी उद्या मार्लेश्वर करून आपल्याला आरेवारे बीचला जायचं आहे. तर इथं सध्या एक कुणकेश्वर नावाचं मंदिर पण आहे इथे या गावामध्ये, आता ते बघायचं आहे आपल्याला. तर चला धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Dakkhan Rider आणि ही सुरुवात आहे, त्याच्यामुळे आता काही शब्द रिपीट होतात, काही बोलायचं विसरून जातं. तर नवीन नवीन आहे, हळूहळू प्रॅक्टिस होईल याची, नंतर ब्लॉग्स आपले चांगले येतील. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.